आज Dhananjay munde यांच्या तीन सभा ज्या आहेत ते परळीमध्ये पार पडल्या आहेत आणि गणेश पारची सभा पार पडल्याच्या नंतर माझ्यासोबत काही कार्यकर्ते मंडळी माझ्यासोबत आहेत, ते काय अंदाज बांधतायत आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काय अंदाज बांधतायत? अगदी
Dhananjay munde शंभर टक्के निवडून येणार आहेत, एक लाखाच्या लीडनं.
परळीमध्ये कसं समीकरण शहरामध्ये चालू शकतं, कितीची लीड मिळू शकते?
क कमीत कमी पंचवीस ते तीस हजाराची लीड मिळू शकते परळी शहरात.
महायुतीचे जे काही नेते मंडळी आहेत, आता खरं तर तुम्ही ती लीड म्हणतायत, मात्र महाविकास आघाडीचे नेते आहेत ते पाच हजाराची तरी लीड आम्ही परळीमधून घेऊ असं ते,
त्याला काहीच इथं मिळू शकत नाही, त्यांना काहीच विकास केलेला नाही. सगळे साहेबांना आमचा विकास केलेला आहे, त्याचा काहीही विकास नाही.
तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल? खरं तर तुम्ही पाठिंबा दिलाय असं तुम्ही सांगतायत, का पाठिंबा दिला?
विकासामुळं पाठिंबा दिलेला आहे. आमचे साहेब साहेबांनी आज मुंडे घराण्यानं म्हणजे आमचं एक दैवत आहे. गोपीनाथराव मुंडे साहेबापासून आमचं दैवत आहे. मी अ, पोलीस मित्र संघटना जिल्हा अध्यक्ष आणि भारत राष्ट्र समिती बी आर एस पार्टी मी इथला प्रमुख आहे. सगळ्याच्या वतीनं मला साहेबांचा फोन आला, मी साहेबांचा फोन घेऊन मी साहेबांना जाहीर पाठिंबा आज घोषित केला.
खरं तर हे जातीय समीकरण जशाच तसं चालू राहावं यासाठी राजेसाहेब देशमुख यांना उमेदवारी दिली असं Dhananjay munde भाषणादरम्यान म्हणाले. खरंच पुढल्या काही कार्यकाळामध्ये जातीय समीकरण चालू शकतं?
नाही, जातीचा काही इथं संबंध चालणार नाही. आणि मतदान विथ फक्त विकास काय पाहिजे, फक्त परळीला विकास पाहिजे, हेच मुद्दा आहे, बाकी काहीच नाही.
बाकी इतर पण माझ्यासोबत आहेत, तुम्ही काय प्रति काय अंदाज बांधतायत शहरामध्ये?
शहरामध्ये सुखा दुःखात जे पडतेत माननीय Dhananjay munde साहेब, इथं विकासाच्या ह्याच्यावरच मत आमचं चालणार आहे, बाकी कायावर चालणार नाही. इथं विकासाचाच मुद्दा आहे. बाहेरचा कोणचा माणूस आमच्या पुढे इथं टिकणार नाही. फक्त विकासाचाच आम्ही विचार करणारे माणसं आहोत. हे परळीकर फक्त विकासावर चालतेत.
ओके, तुमच्या जे ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी परिसरामध्ये कोणकोणता पाच वर्षामध्ये विकास झालाय?
विकास म्हणजे प्रत्येक माणसाची अडचण जी आहे ते सॉल्व झालेली आहे. माझा एक मित्र होता मुंबईमध्ये, त्याला प्रॉब्लेम झाली होती, तर मुंबई पोलिसांनी त्याला रेल्वे रेल्वे पोलिसांनी अटक केली होती. तर त्यानिमित्ताने साहेबाला एक फोन केला, आनंद मामाला. आनंद मामाने ते साहेबाला फोन करून ते प्रॉब्लेम म्हणजे दहा मिनटात मुंबई पोलिसांनी त्यांना सोडून दिले.
खरं तर आणखीन पण कार्यकर्ते माझ्यासोबत, तुमच्या परिसरामध्ये कोणकोणता विकास कामं झालेले,
ते इथलेच आहेत, इथलेच आहेत.
तुम्ही बोला ना.
कोणते कोणकोणते विकास कामं झालेले?
भरपूर काही कामं केलेली साहेबांनी. गोरगरिबाला घरकुल दिले. त्यानंतर गोरगरिबांच्या ज्या काही दवाखान्याच्या अडचणी असतील त्यासुद्धा त्यांनी दूर केलेल्या आहेत. त्याच्यानंतर भरपूर.
बाकी आणखीन माझ्यासोबत आहेत. खरं तर बजरंग सोनवणे यांना देखील परळीमधून शहरामधून मोठ्या प्रमाणामध्ये मतदान पडलंय. विधानसभेची परिस्थिती काय राहील, काय अंदाज बांधताय तुम्ही एक नागरिक नात्यानं किंवा कार्यकर्ते असताना?
मी एक या परळी शहराचा नागरिक या नात्यानं बोलतो. साहेब ध माननीय धनंजय मुंडे साहेब जे आहेत हे परळी शहरातील असं एकमेव नेतृत्व आहे की जे सर्व जाती धर्माच्या लोकांना सामावून घेणारं नेतृत्व आहे आणि त्यांनी आजपर्यंत या शहराचा जो विकास केला आहे, आता तुम्ही या ज्या रस्त्यावर थांबलात हा रस्ता कोणी बांधला, हा त्यांच्याच कार्यकाळामध्ये झाला. परळी अंबाजोगाईचा जो मार्ग आहे तो परळी अंबाजोगाई मार्ग तुम्ही बघितला असेल की मागं ए बी पी माझा किंवा वेगवेगळ्या टी व्ही चॅनल्सवर देखील हे रस्त्याच्या दुर्दशा आल्या होत्या आणि परंतु हा विकास कोणाच्या माध्यमातून झाला, हा धनंजय मुंडे साहेबांच्या काळातच झाला. अ, चेंबरचे नाले असतील, त्याचबरोबर वेगवेगळे नाले नाले सफाई असे वेगवेगळे काम आहेत.
खरं तर वारंवार आता सध्या तर पाहिलं गेलं तर ही चर्चा मोठ्या प्रमाणात होती की धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे ज्यावेळेस ते राष्ट्रवादीमध्ये होते, पंकजा मुंडे भाजपचं काम करीत होते, प्रत्येक ठिकाणी आहे ते निम्म निम्म मतदान व्हायचं. मात्र आता दोन्ही एकत्रीकरण असून देखील बऱ्याच प- टक्क्यामध्ये मतदान जे आहे ते महा महाविकास आघाडीला देखील पडलं गेलं.
नाही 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 महाविकास आघाडीला पडणार नाही. महायुती जी आहे महायुतीलाच जास्त करून मतदान पडेल. तर आ- जर बघायला गेलं तर जवळपास धनंजय मुंडे साहेबांची सीट किमान कमीत कमी एक लाख च्या लीडनं तरी निवडून येईल.
धन्यवाद. धनंजय मुंडे यांची या ठिकाणी गणेश पारची सभा पार पडली आणि कार्यकर्ते, मतदार किंवा हे लोक जे आहेत ते परळीमधील आणि यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.